या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माळीसाहेब, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय संजय मोरडी साहेब, प्रमुख पाहुणे आदरणीय विवेक कोकरे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सभोवतालच्या परिसरातून आलेले आदरणीय डपळे साहेब असतील, मुंजे साहेब असतील, इतर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले डॉक्टर साहेब, आजी माजी प्राचार्य, त्याचबरोबर या गावातील या संस्थेतील संचालक मंडळ आदरणीय आनंदराव पाटील, सर्वांचा नामोल्लेख करत नाही तरीसुद्धा विद्यार्थ्यांची अवस्था बघितल्यानंतर ते काय बोलावं की न बोलावं अशी परिस्थिती आलेली आहे. तरीही बोलणं भाग आहे, कारण काल जाधव सर, पुजारी सर आले आणि त्यांनी सांगितलं की साहेब, सर, सरांची साहेबांची आमच्या मोरडी साहेबांची संमती घेतलेली आहे आणि तुम्ही आलं पाहिजे, येणं गरजेचं आहे. यापूर्वी मी साधारणपणे विवेकने आठवण करून दिली की मी पाचवीला होतो आणि तुम्ही कार्यक्रमाला इथं व्याख्यानासाठी आलेला होता सर. अशा आठवणी येत राहतात, माणसं भेटत राहतात. ज्या पद्धतीनं या प्रवासातला एक प्रवासी म्हणून रामगोंडा मोरडी साहेबांनी इवलेशे रूप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, अशी माणसं जन्माला येतात, त्या गावाला समृद्ध करून जातात, माणसांना समृद्ध करून जातात, त्यांच्यात एक विचार पेरून जातात. तीच अवस्था आदरणीय सिद्धराम मोरडी साहेबांनी त्या पद्धतीनं हे शालेय सगळं व्यवस्थापन चालवलं. आणि त्याच नंतर आज संजय मोरडी एक युवा नेतृत्व या ठिकाणी या शाळेचं, या विद्यालयाचं, हायस्कूल, ज्युनियर कॉलेज याचं नेतृत्व करून चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन करत आहेत. याबद्दल पहिल्यांदा सर्व ग्रामस्थांचं, संचालक मंडळांचं, साथ देणाऱ्या पालकांचं आणि इथल्या गुरुजनांचं, गुरुदेव कार्यकर्त्यांचं, या सर्वांचं पहिल्यांदा मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी माणसं जन्माला येत असतात त्यावेळी प प्रसिद्धीचा ताम्रपट घेऊन येत नसतात, ते येत असतात सर्वसामान्य म्हणूनच, पण त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं कार्य हे कुठल्या तरी महान व्यक्तीने केलेलं असतं, जे धर्मसंस्थापक झाले. मग गौतम बुद्ध असतील, बौद्ध धर्म स्थापन केला, महावीर असतील, जैन धर्म स्थापन केला. या अशा अनेक, मग बसवेश्वरांनी लिंगायत धर्म स्थापन केला, गुरु नानकाने शीख धर्म स्थापन केला, मोहम्मद पैगंबराने इस्लाम धर्म स्थापन केला. या सगळ्यांनी धर्म स्थापन केला म्हणजे वेगळं काय केलं? मानव एक आहे, मानव धर्म एक आहे आणि त्या मानव धर्मानं माणसासारखं राहावं, जगावं म्हणून हा मानव धर्म सांगण्यासाठी एखादा साने गुरुजीही जन्माला यावा लागतो. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पद्दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, ह्यात खरा धर्म आहे. बसवेश्वरांनीही सांगितलं की खरा धर्म कोणता आहे तर माणसातली माणुसकी. शरण शरणीच्या रूपानं तुम्ही परमेश्वराकडे जात असताना मानव सेवा ही महत्वाची करा. या ठिकाणी इथं बघितली मी की जे जे बक्षिसं वाटली, मोरडी साहेब ज्यावेळी बक्षीस आपण वाटली त्यावेळी विद्यार्थ्यांची गुणवत्ता हे आपल्या लक्षात येते. शिक्षणाची अवस्था कशी झालेली आहे तुम्हाला आम्हाला माहीत आहे की ज्याला दात आहेत त्याला चणे नाहीत, ज्याच्याकडे चणे आहेत त्याला दात नाहीत, अशी अवस्था झालेली असताना बडचीसारख्या समृद्ध गुणवत्तापूर्वक शाले शाळेमध्ये या ठिकाणी मला पहिल्यांदा बोलवलं, याबद्दल सर्वांचे मी पहिल्यांदा धन्यवाद म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, एक साधं उदाहरण देतो. शिक्षणाची अवस्था कशी झालेली आहे. इन्स्पेक्शन होतं, इन्स्पेक्शन चालू होतं आणि माझ्यासारखे एक शिक्षक त्या ठिकाणी सीताहरण हा धडा शिकवत होते. सीताहरण धडा शिकवत असताना त्या ठिकाणी ते सांगत होते, सगळे राजे आलेले होते, जनक राजा होता, सीता होती आणि सगळे राजे सगळे तिथं त्या ठिकाणी आले होते. आणि मग त्या ठिकाणी ती धनुष्यबाण उचलायचं आणि मोडायचं कोणी यासाठी तिथं स्पर्धा लागलेली होती आणि मग जो मोडेल त्याला सीता दिली जाईल अशा पद्धतीनं एक त्या ठिकाणी सभा भरलेली होती. आणि अशा सभेच्या वेळी ते शिक्षक सांगत होते की सीताहरण कसं झालं. राजे अनेक उठले, त्या अनेक राजांनी त्या धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, रावणासहित कुणालाही उचललं नाही. त्या ठिकाणी मग राम आले आणि रामाने ते धनुष्यबाण उचललं आणि काट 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 मोडून टाकलं. हे सांगितल्याबरोबर सहज आपले शिक्षणाधिकारी वर्गात गेले आणि त्या ठिकाणी वर्गात विचारलं, बाळानो हे धनुष्यबाण कोणी मोडलं सांगा बघू. शिक्षक गप्प बसलेले होते. मुलांच्या पुढे प्रश्न विचारला आणि मुलंही गप्प झाली. आणि एक पोरगा उठून म्हणला की हेच कार्ट असेल. शिक्षकांनी म्हणाले की हेच कार्ट असेल की ह्यानंच धनुष्यबाण मोडला असेल. म्हटल्याबरोबर ते पोरगा उठलं आणि आई शपथ सांगतो मी नाही मोडलं. गुरुजी शिक्षक म्हणाले की ह्यानंच मोडलेला असावा, हे आगाव आहे. मग या ठिकाणी त्या मुख्य शिक्षणाधिकाऱ्यांना कळालं की जे शिक्षक शिकवत आहेत ते विद्यार्थ्यांना कळत नाही, त्या अध्ययनाचा आणि त्या अध्यापनाचा कोणताही अर्थ उपयोगाचा नाही. ते सरळ गेले मुख्याध्यापकाकडं, प्राचार्याकडे गेले आणि म्हणाले, तुमचे हे हे शिक्षक वर्गात सीताहरण धडा शिकवत होते, तो धडा शिकवत असताना धनुष्यबाण कोणी उचललं वगैरे हे त्यांनी सांगितलं, परंतु विद्यार्थ्यांचं लक्ष नव्हतं. आणि मग एका पोरांना विचारलं की धनुष्यबाण कोणी मोडलं म्हटल्यानंतर ते म्हणाले, आई शपथ मी नाही मोडलं. अशी अवस्था आहे शिक्षणाची. मग त्या ठिकाणी सांगितलं मुख्याध्यापकाने, कदाचित ती पोरं जरा थोडी कार्टे आगाव आहेत आणि त्या करा कदाचित त्या कार्ट्यांना मोडला असेल असं म्हटल्याबरोबर शिक्षणाधिकारी अवाक झाले, जिल्हा परिषदला गेले आणि त्यांनी ते पत्र शिक्षण मंत्र्यांना लिहिलं. शिक्षण मंत्र्यांना लिहिलं आणि सांगितलं की या या शाळेला भेट दिली, या या शाळेमध्ये गुणवत्ता नाही, कारण एक शिक्षक सीताहरण धडा शिकवत होते, धनुष्यबाण कोणी मोडलं हे विचारल्यानंतर विद्यार्थ्यांना योग्य उत्तर काही दिलं नाही. शिक्षण मंत्र्यांनी ते पाहिलं, पी एकडे दिलं, पी एने पुन्हा शिक्षण मंत्र्यांना सांगितलं की अशा अशा पद्धतीनं या या शाळेमध्ये असा असा प्रसंग झालेला आहे. म्हटल्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं त्या पी एला की असं पत्र लिहा की कोणी का मोडीना, मोडू दे, एखादा चांगला सुतार आणा आणि त्या सुताराकडून व्यवस्थितरित्या धनुष्यबाण करून तयार करून घ्या, त्यांची ग्रँट एवढ्यासाठी बंद करायला नको. यथा राजा तथा प्रजा. काय सांगावं, ह्या शिक्षणाची अवस्था असली झालेली असताना मोरडी साहेब अभिमान वाटतोय की इथं रीग लागलेले बक्षीस घेण्यासाठी. त्यासाठी गुरुही चांगला असावा लागतो आणि त्या ठिकाणी विद्यार्थी सुद्धा असेच असावे लागते. आदरणीय कबाडगे सरांनी, चव्हाण सरांनी सांगितलं इथली अवस्था एकोणीसशे एकोणऐंशीचा काळ, इयत्ता बारावीला आम्ही होतो आणि त्यावेळी मोरडी साहेबांचं निधन झालेलं होतं आणि सगळीकडे जतमध्ये चर्चा होती की असाच एक चांगला माणूस गेला, एक चांगला माणूस गेला. जन्माला येतात सगळे, जन्माला येतात सगळे, परंतु काही पाऊल खुणा फक्त ठेवूनच जात नाहीत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्या बिंबवल्या जातात. अशा प्रकारचं बिंबवण्याचं काम रामगोंडा मोरडी साहेबांनी त्यावेळी केलं आणि म्हणून आज या अर्थाने अनेक शिक्षण संस्थापक आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी तर सांगितलं की ही मुलांची जी पाटी पेन्सिल आहे ती पाटी पेन्सिल धनगराच्या मेंढवाड्यावरून, सुताराच्या आव्यावरून, कुंभाराच्या मेटावरून ही पाटी पेन्सिल फिरली पाहिजे, सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. मग विठ्ठलरामजी शिंदे असतील, महर्षी कर्वे असतील, परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके असतील, अशा अनेक संस्थापकांनी संस्था निर्माण केल्या. त्या संस्थेमध्ये अनेक मुलं शिकू लागली, ज्ञानी झाली, विचारवंत झाली. परंतु हे ज्ञानी विचारवंत होत असताना कुठंतरी समाज व्यवस्थेला, राज्य व्यवस्थेला धक्का पोहोचतोय, याच्याकडेही कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे.
धर्म संस्था स्थापन करणं सोपं आहे, परंतु संस्था अविरत चालवणं आणि त्यामध्ये गुणवत्ता निर्माण करणं, ती गुणवत्ता निर्माण करण्याचं कार्य निश्चितपणानं आज एवढं ठामपणे सांगू शकतो की दरीबडची ह्या हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजनं निश्चितपणानं अनेक गुरुदेवांच्या क आशीर्वादानं असेल, रामगोंडा मोरडे यांच्या आशीर्वादानं असेल किंवा अनेक ग्रामस्थांच्या ज्यांनी ज्यांनी त्यावेळी सहकार्य केलं, मदत केली, त्या पद्धतीनं त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं असेल ही संस्था चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. एवढंच सांगतो, अशा प्रकारचे गुणवत्तापूर्वक संस्था मोरडी साहेब पुन्हा दुसरीकडे आणखी कुठं ज्या ठिकाणी विद्यार्थी वंचित राहत आहेत, शिक्षणापासून वंचित राहत आहेत, आपल्याकडे ऊसतोडी सगळ्यांनाच माहीत आहे, तशा ठिकाणी एखाद्या आणि कुठं आपल्याला संस्थेची शाखा उघडता येत असेल तर अशा प्रकारची गुणवत्तापूर्वक शाखा ही तुम्ही काढावी आणि त्याचबरोबर संस्थेचा विस्तार करावा. कारण ही कष्टातून शाळा झालेली आहे. त्यावेळी माणसंही तशी होती, परंतु आज तशी अवस्था राहिलेली नाही. यावेळी सगळी परिस्थिती, राजकीय परिस्थिती बदललेली आहे. संसदेत तुम्ही बघत असाल, विवेक भांडतायत, लहान पोरं परवडली, परंतु तिथले आमदार खासदार काय परवडेन असं झालेले आहेत. कोणत्या पद्धतीनं कुठं चाललेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ते बघताय. मग ही राजकीय अवस्था खेकड्यासारखी झालेली आहे आणि मग ती खेकड्यासारखी झालेली राजकीय अवस्था तुमच्या हातात आहे की तुम्ही त्या पद्धतीनं कशा त्या ह्या राज्यव्यवस्थेला धक्का द्यायचा आणि त्या ठिकाणी चांगलं एक कर्तृत्वशाली नेतृत्व तुमच्या तुमच्या भागातून त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं भारताची संस्कृती तुम्ही आम्ही टिकवणं हे गरजेचं आहे. संस्कृती टिकली तर सगळं टिकलं. या ठिकाणी आपल्या स्वामी विवेकानंदांनी शिकागो परिषदेमध्ये भारताची संस्कृती सांगितली, प्रकृती विकृती बाजूला केली. त्यावेळी स्वामीजींना एक प्रश्न विचारला, Swamiji, what is difference between Indian culture and American culture? त्यावेळी स्वामीजींनी सांगितलं की I want to explain one example. मला एकच उदाहरण द्यायचं आहे की या ठिकाणी या देशामध्ये आज तुमच्या अमेरिकेमध्ये आलेलो आहे, या ठिकाणी कुणीही एक दानशूर व्यक्ती किंवा जेवू घालायला किंवा पळायला किंवा वाचायला किंवा एखाद्याला वाचवायला कोणीही व्यक्ती सापडत नाही. माझ्या देशामध्ये मात्र त्या ठिकाणी धावून येतील. दुसरा एक फरक त्यांनी सांगितला, in my country all are the mothers except wife, but in your country all are the wife except mother. विद्यार्थी मित्रांनो, याचा थोडक्यात अर्थ सांगतो मी की माझ्या देशामध्ये जर पत्नी सोडली तर सगळ्या आमच्या आया असतात, मात्र तुमच्या देशामध्ये आई जर सोडली तर सगळ्या तुमच्या पत्नी असतात. हा तुमच्या देशातील आणि माझ्या देशातील हा फरक आहे. विद्यार्थी मित्रांनो, देशधोडीला लावणारी माणसं ही जन्माला येतात त्या देशामध्ये. देशप्रेम असणारी माणसं ही जन्माला येतात या देशामध्ये. ध्येयवादी बनणं हे गरजेचं आहे. ध्येयवादी मुरडी साहेब त्यावेळी होती म्हणून या ठिकाणी या संस्थेची एवढी प्रगती झाली आणि त्या ठिकाणी एक ध्येयनिष्ठा निर्माण झाली. आपल्याला माहीत आहे, बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी या आपल्या महाराष्ट्रात या देशातच जन्माला आला. प्राण गेला तरी बेहतर पण माझा धर प्रिय धर्म सोडणार नाही म्हणणारे छत्रपती संभाजी या देशामध्येच जन्माला आले, या महाराष्ट्रामध्येच जन्माला आले. मुलगा मेला तरी चालेल परंतु राज्यकारभार व्यवस्थित चालला पाहिजे म्हणणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर ह्याच देशामध्ये याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आल्या. शोभा आपल्याला तो किल्ला जिंकायचा आहे आणि तो जिंकून दाखवलाच पाहिजे म्हणणाऱ्या जिजाऊ याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आल्या. असे अनेक माणसं की ध्येयनिष्ठ होती म्हणून या ठिकाणी मोरडी साहेबांनी सुद्धा ह्या ठिकाणी या संस्थेची फक्त संख्यात्मक प्रगती नको, गुणात्मक प्रगती व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. त्यांना पहिल्यांदा मी विनम्र अभिवादन करतो आणि एवढंच सांगतो की पाटील साहेब, या ठिकाणी मला तुम्ही सगळ्यांनी बोलवलं याबद्दल धन्यवाद देतो आणि तुकाराम महाराजांचा एक अभंग सांगतो. धन्य धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन, झाले पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा. धन्यवाद.
धन्यवाद वाघमोडे सर, अतिशय चांगल्या पद्धतीने.